बातमी आशिष शेलारांनी ठाकरेंना लगावलेल्या टोल्याची आहे. आम्हाला मंबाजी बंबाजी बोलाल तर तुम्हाला आबूराव बाबूराव बोलू अशा शब्दात भाजप आमदार आशिष शेलारांनी ठाकरेंना टोला लगावलाय. मुंबई भाजपची आहे, फडणवीसांची आहे, मुंबई मोदींची आहे, मुंबई कुणा एकट्याची मक्तेदारी नाही हेही खडसावून शेलारांनी सांगितलंय.
उद्धवजी, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मुंबईवर प्रेम करणाऱ्या अटलजींनी मुंबईवर इतकं प्रेम केलं की तुम्हाला गल्लीत कोणी विचारत नव्हतं, त्या पक्षाला दिल्लीतल्या त्या ठिकाणच्या लोकसभेचा अध्यक्षपद सुद्धा अटलजींनी दिलं. हे सुद्धा अटलजींनी मुंबईवर केलेलं प्रेम आहे. आणि म्हणून उद्धवजींना याची माहिती नाही. मुंबई कोणाची तर मुंबई अटलजींची, मुंबई भारतीय जनता पक्षाची, मुंबई नारायण राणेजींची, मुंबई देवेंद्रजींची, मुंबई नरेंद्र मोदीजींची. आणि मग आम्हाला मंबाजी आणि अंबाजी म्हणणार असाल तर मी तुम्हाला आबूराव बाबूराव म्हटल्यावर लाज वाटली पाहिजे.